निष्पन्न झालेला आहे आणि यांनी प्री प्लॅन करून आणि कट रचून जुन्या भांडणाच्या वादावरून हे सर्व गुन्हा घडवून आणलेला आहे. न्यायसंहिता कलम 109, 351, 352, 3(5) आर्म ॲक्ट 325 तसंच 527 याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. परंतु सदर गुन्ह्यामध्ये हा प्री प्लॅनिंग करून गुन्हा घडवून आणलेला होता, त्यामुळे पुढे आपण त्याच्यात गुन्ह्यात वाढ केलेली आहे आणि याच्यात 61(2) म्हणून आपण याचं कॉन्स्परन्सी या गुन्ह्यामध्ये ज्या आरोपींनी केलेली आहे त्यांचाही सहभाग याच्यात आहे आणि त्यांना याच्यात अटक करण्यात आलेली आहे.
हे आरोपी रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत का?
हो, हे आरोपी याच्यातले 3 आरोपी रेकॉर्डवरचे आहेत आणि त्यांच्यावर आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन यापूर्वी केलेली आहे.
कोणते गुन्हे दाखल आहे यांच्यावर अगोदर?
यापूर्वी याच्यात एक 302 खुनाचा गुन्हा एका आरोपीवर आहे, सिद्धार्थ साळवे म्हणून. तो 10 वर्ष याच्यात सेंट्रल जेललाच होता. आणि त्यानंतर एक मयूर ढगे हा हिस्ट्री शीटर होता आपल्या.